मानवत येथे दिनांक एक मे रोजी बागवान पंच कमिटी यांच्या मार्गदर्शनाखाली बागवान समाजाच्या वतीने सामूहिक विवाह सोहळा संपन्न. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पेठ मोहल्ला परिसरातील मरकज मस्जिद येथे दुपारी एक वाजता एकूण चार जोडपी विवाहबद्ध झाली. सर्वप्रथम दिव्य कुराण पठण करून या विवाहाला सुरुवात करण्यात आली. खुतबा मौलाना मुकदीर साहब यांनी पठण केले, तर चार जोडप्यांना धर्मगुरू मौलाना सादके साहब नदवी यांनी विवाहबद्ध केले. सामूहिक विवाह सोहळ्यात आपल्या मुलामुलींची लग्न लावून देणे हा सर्वोत्तम उपाय असून ती काळाची गरज झाली आहे. या विवाह सोहळ्यातून लेक वाचवा, लेक शिकवा, स्त्री भ्रूण हत्या टाळा, हुंडा घेऊ नका, देऊ नका, वृक्षारोपण करा, अनावश्यक खर्चास फाटा द्या असा संदेश धर्मगुरूंनी विवाह सोहळा प्रसंगी जमलेल्या जनसमुदायाला दिला. पुरुषांसाठी व महिलांसाठी स्वतंत्र जेवणाची व्यवस्था केली होती. सामाजिक पत्रकार, प्रतिष्ठित नागरिक व समाज बांधव हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पूर्ण सामूहिक विवाहामध्ये शिस्तबद्ध पद्धतीचे दर्शन घडून आले. दिवसभर पासूनच मानवत येथील बागवान समाज बंधूंच्या वतीने स्वस्फूर्तीने आपापली प्रतिष्ठाने व व्यापार बंद ठेवण्यात आले होते. पेठ मोहल्ला परिसरामध्ये रुआबजा सरबत व व चाय पाणी दिवसभर मोफत सोय करण्यात आली होती. नवविवाहित जोडप्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. सामूहिक विवाह सोहळा केल्यामुळे मानवत बागवान पंच कमिटी बागवान समाजाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. या विवाह सोहळ्याला यशस्वी करण्यासाठी मानवत येथील बागवान समाज बांधवांनी परिश्रम घेतले. सर्व येणाऱ्या प्रमुख पाहुण्यांचे बागवान पंच कमिटीच्या वतीने आभार व्यक्त केले.